नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. लाल रांगडा कांद्यामध्ये थंडी वाढताना चाळीस दिवसापासून ऐंशी दिवसापर्यंत कसं कामकाज केलं पाहिजे. प्रामुख्याने नीट विषय लक्षात घ्या की पोळ कांद्यानंतर आपण जो लाल रांगडा कांदा चांदवड तालुका असेल, येवला असेल, सिन्नर असेल, या तिन्ही तालुक्यांमध्ये त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये या कांद्याची लागवड होते आणि हा कांदा आपल्याला नव्वद पंच्याण्णव शंभर दिवसात हार्वेस्टिंगला आणायचा असेल तर आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चाळीस दिवसाच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये ज्या शेतकऱ्यासोबत उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अमित मधुकर जाधव, राहणार शिरूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
नव्वद पंच्याहत्तर चोपन्न सत्याऐंशी झिरो आठ.
Doctor Kisanला तुम्ही म्हणजे टोमॅटो असेल, सिमला मिरची असेल, किती दिवसापासून ओळखता?
आम्ही गेल्या दोन ते तीन वर्षापासून Doctor Kisanला ओळखतो.
कांद्यामध्ये या पहिल्याच वर्षी पोळ कांद्यामध्ये पहिला जो पोळ कांदा होता, खूप पाऊस होता, त्याच्यात मार्गदर्शन घेतलं, काय वाटलं तुम्हाला?
नक्कीच यावर्षी आम्ही Doctor Kisanचं शेड्यूल कांद्यासाठी फॉलो केलं आहे आणि इतर परिसराची तुलना केली तर Doctor Kisanचं शेड्यूल फॉलो केल्यामुळं आम्हाला एकदम अतिशय उत्तम चांगले असे रिझल्ट मिळाले आहे. कारण एवढ्या पावसात सुद्धा आम्ही कांदा हे पीक आमचं वाचू शकलो आहे, फक्त ते केवळ Doctor Kisanच्या मार्गदर्शनामुळे.
पहिला जो पोळ कांदा होता त्याचं हार्वेस्टिंग चालू आहे का आता?
हो,
काय वाटलं तुम्हाला?
चांगले क्वालिटी पण चांगली आहे, कांद्याची गुणवत्ता पण चांगली आहे आणि ॲव्हरेज पण इतरांच्या तुलनेत चांगलं मिळालं आहे आम्हाला.
मार्केटला गेल्यानंतर बाजारभावामध्ये काही तफावत जाणवली का तुम्हाला?
हो, मार्केटला गेल्यावर फरक आहेच. चांगल्या क्वालिटीचा कांदा सध्या आत्ता पण पाच साडेपाच हजार रुपये जातोय आणि हलक्या प्रतीचा कांदा तीन साडेतीन ते चार पर्यंत जातोय.
नक्कीच मित्रांनो, हा फरक आपल्याला जाणून घ्यायचा होता. आणि या स्टेजला आपण जे हे बघतोय खाली, ही जी आता हा लाल कांदा रांगडा कांदा आहे. आता आपण हा नोव्हेंबरमध्ये व्हिडिओ घेतोय व्हिडिओ घेतोय आपण सत्तावीस नोव्हेंबरला, हा एकोणतीस तीस नोव्हेंबरला तुम्हाला पाहायला मिळेल. ही जी खाली मुळांची संख्या दिसते, ही जी मान जाड दिसते, कांद्याची साईज तुम्हाला दिसते, हा कांदा पुढच्या चाळीस पंचेचाळीस दिवसात हार्वेस्टिंगला आणायचा आहे आपल्याला. हा जानेवारीच्या साधारणतः पहिल्या हप्त्यामध्ये हार्वेस्टिंगला आणायचा आहे. नोव्हेंबर एंडला व्हिडिओ घेतोय, डिसेंबर पूर्ण आणि जानेवारीचे आठ पंधरा दिवस. मग या चाळीस पन्नास दिवसामध्ये आपल्याला काय कामकाज केलं पाहिजे या स्टेजेसला आता तुम्हाला इथं या गाभ्यामध्ये, हा जो गाभा आहे इथं असा मावा तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे, हा मावा दिसणार आहे. मग ह्या माव्यासाठी आपण काय फवारणी केली पाहिजे? हा जो येलो थ्रिप दिसतोय, काळा मावा दिसतोय, याच्यासाठी आपल्याला फवारणी करायची प्रोपेक्स सुपर दोनशे ते अडीचशे मिली दोनशे लिटरला, प्लॅटिनम हे सीविड आपल्याला पाचशे मिली घ्यायचंय, साप नावाचं बुरशीनाशक ज्याच्यामध्ये कार्बेंडिजम आणि बाविस्टीन किंवा एम पंचेचाळीस, नीट लक्षात घ्या, ही फवारणी आपल्याला साप पाचशे ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर एक आठ ते दहा दिवस जाऊ द्या, सारख्या फवारण्या करू नका. आठ ते दहा दिवसानंतर या स्टेजला म्हणजे याच्या पुढची स्टेज, याच्या पुढची जी स्टेज आहे या स्टेजच्या म्हणजे याच्या पुढची स्टेज ही बघा, या स्टेजला तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे लिटरला ॲजिटेक सीपीपीयू दोनशे ते अडीचशे मिली, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम अशी फवारणी करून घ्यायची. तत्पूर्वी आपल्याला इथं जो काही हा प्र-, प्रादुर्भाव दिसतोय, हा जो प्रादुर्भाव दिसतोय इथं तुम्हाला प्रोपेक्स सुपर दोनशे ते अडीचशे मिली, प्लॅटिनम पाचशे मिली, साप पाचशे ग्रॅम किंवा एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम, कॉपर अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आणि त्याच दरम्यान ज्यावेळेस तुम्ही पुढचं पाणी द्याल, पाण्याचा ताण देताय, पुढचं पाणी द्याल, त्यावेळेस कुठल्याही खताचा डोस न टाकता ते पाणी दिल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी एकरी पाचशे ते सहाशे लिटर पाण्यामधून गच्च फवारणी करताना फोर स्ट्रोक एकरी पाचशे ते सहाशे लिटर पाण्यामध्ये. तर शेवटच्या दोन फवारण्या करताना तुम्हाला त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता तुमचे बंधू नाहीये, आपण पोळ कांद्यामध्ये शेवटची फवारणी केली, कल्टर वीस एम एल, पोटॅशियम सोनाईट एक किलो, प्रोसेल दीडशे मिली, बोरान शंभर ग्रॅम आणि अँट्राकॉल किंवा रोको किंवा कोणतंही बुरशीनाशक. त्यावेळेस बंधूंचा फोन आला होता की कल्टर जर वीस एम एलने घेतलं तर कांदे पूर्ण करपून जातील. ती फवारणी तुम्ही त्या कांद्यांना केली, काय जाणवलं तुम्हाला?
घेतली घेतले, हळूहळू रिझल्ट जाणवायला लागते. आता दोनच दिवस झाले फवारणी घेऊन.
काही म्हणजे लगेच करपायचं काही वाटलं का तुम्हाला? बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण केला होता की फवारणी केली तर दुसऱ्या दिवशी कांदे सपाट होतील.
नाही, लग-, लगेच नाही, नाही तसं काही नाही जाणवलं.
नक्कीच आपल्याला हा पापुद्रा किंवा या कांद्याचं लस्टर, या कांद्याचं वजन जर मिळवायचं असेल तर अंतिम टप्प्यामध्ये ती फवारणी घ्यायची. दोनशे लिटरला कल्टर वीस मिली, प्रोसेल दीडशे ते दोनशे मिली, पोटॅशियम सोनाईट सहाशे ते सातशे आठशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, रोको किंवा अँट्राकॉल, रोको घ्याल तर दोनशे ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम. आता आपला विषय चालू आहे रांगडा कांद्यामध्ये. हा जो गाभ्यामध्ये पिवळा कोळी असेल, काळा थ्रिप्स असेल, मावा असेल, या संदर्भामध्ये प्रोपेक्स सुपर दोनशे ते अडीचशे मिली, प्लॅटिनम पाचशे मिली, साप पाचशे ग्रॅम ही फवारणी घ्या. पहिला याच्या अगोदर डोस आपण दिला गेला पाहिजे. जे जे शेतकरी पंधरा वीस पंचवीस दिवसाच्या अंतरामध्ये आहे त्या शेतकऱ्यांसाठी चाळीस पस्तीस ते चाळीस दिवसाला एकरी खताचा डोस पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो, पन्नास किलो म्युरेट ऑफ पोटॅश, पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट एवढा एक डोस देऊन रांगडा कांदा नव्वद दिवसामध्ये तुमच्या हातात येईल. फक्त प्रामुख्याने नीट जाणून घ्या, दव बादड पडतंय आणि हे दव बादड पडताना जास्त फवारण्या न करता हा आतमधला गाभ्यामधला जो मावा आहे याच्यासाठी प्रोपेक्स सुपर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत साप किंवा त्या ठिकाणी कॉपर एम पंचेचाळीसचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला फोर स्ट्रोकची गच्च फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर जसाही कांदा असा राहील हा असा तुम्हाला सहा दिवसात करायचा असेल, हा कांदा सहा दिवसात असा करायचा आहे. त्या ठिकाणी ॲजिटेक सी पी पी यू दोनशे ते अडीचशे मिली, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे घ्यायचा आहे. आणि त्याच दरम्यान सातत्याने दव बादड पडत असेल त्या ठिकाणी दोनशे लिटरला टचअप अडीचशे ग्रॅम, बॅसिलस पाचशे मिली असा एक स्प्रे सकाळी दव बादडात पाच ओली असताना त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. अमोलजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो, सिमला मिरची असेल, टोमॅटो असेल, कांद्यामध्ये Doctor Kisanच्या माध्यमातून मोबाईलवर आलेले वेळापत्रक फॉलो जर केलं तर काय फायदा होऊ शकतो? इतर तुमच्यासारख्या तरुण शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की Doctor Kisanचं जर शेड्यूल आपण वेळोवेळी दिल्याप्रमाणे फॉलो जर केलं तर नक्कीच आपल्याला कमी खर्चात जास्त उत्पादन भेटतं. मला तर नक्कीच हा अनुभव आलेला आहे आणि मी सर्वांनी हा Doctor Kisanचं शेड्यूल घ्यावं आणि त्याप्रमाणे आपलं उत्पादन वाढवावं असं मी त्यांना सांगू इच्छितो.
नक्कीच तुमचा हा सल्ला सगळे तरुण शेतकरी त्या ठिकाणी जाणून घेतील. आणि माझा सल्ला असा असेल की मार्गदर्शन Doctor Kisanचं घ्या, कुणाचंही घ्या, योग्य मार्गदर्शन घ्या, आपल्या शेतीमध्ये बदल घडवा. आपल्या शेतीमध्ये आपली जमीन वाचवताना खर्च कसा कमी करून कांदा असेल, शिमला मिरची असेल, टोमॅटो असेल, साधी मिरची असेल, वेलवर्गीय पिकं असेल, त्यामध्ये आपला खर्च हा कसा कमी करता येईल आणि आपलं उत्पादनात आपल्याला कसं वाढ करून पुढचं पीक घेताना आपल्याला अजून उत्पादन खर्च कसा कमी करून चांगलं उत्पादन घेता येईल, यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत सगळ्यांनी बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.